नाही, मग जेव्हा नाश्ता करून आलोय लवकर. नाही खाल नाश्ता दत्ता मी संगच नाश्ता करून आलो होतो. नाही नाही. नमस्कार मंडळी. मंडळी.
बाहेर जाऊन बघून ये.
नगा नगा. नमस्कार नमस्कार मंडळी. नाही नाही, नको, खरंच जेवा. पाऊस उघडला का तुमच्या तिकडं? नाव काय दिसत नाही तर कमेंट केल्याशिवाय. नाव दिसत नाहीत कमेंट केल्याशिवाय. निवांत. तुमच्या तिकडं पाऊस उघडलाय का पाऊस?
आपलं लाईव्ह कुठपर्यंत पोहोचतंय फोन कमेंट करून सांगा बरं. कमेंट करून सांगा लाईव्ह कुठपर्यंत पोहोचतंय, कोण कुठून बघतंय तर.
झालं का भाई ते आकाशावर?
हो, पण व्हायना ना होते KYC. ते सर्व्हर डाऊन दाखवा लागलं तिथं.
तिथंच राहते भाई, तिथंच राहते भाई.
आपल्याकड लाडक्या बहिणीची KYC करून भेटेल फुकटमध्ये.
झालं का?
कमेंट करा सर्वजण कमेंट.
बेसन भाकर, लाडू करंज्या.
कोणाची राहिली असली तर व्हॉट्सअप नंबर, माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर फक्त आधार कार्ड आणि OTP, जे आधार कार्डला OTP पडेल ते OTP सांगायचं. लाडक्या बहिणीची KYC. तुमच्या तिकडे पाऊस उघडला का? कमेंट करून सांगा बरं पटापट. तुम्ही कमेंट नाही केल्यावर मी काय बोलणार आहे? शुभ सकाळ, शुभ सकाळ. हैदराबाद. शुभ सकाळ मिस्टर टू हैदराबाद. आम्ही लय वेळेस गेलेलो आहेत हैदराबादला. हैदराबादला कुठे आहेत सध्या?
लाडक्या बहिणीची KYC कोणाकोणाची राहिली? एवढी इंग्रजी येत नाही की राव. मराठीत टायपिंग करा, लगेच उत्तर देतो.
ਹੁਣੇ ਮੈਨੂੰ ਦੱਸ।
अरे अहो हड, अहो हड. लयच भोकत कुत्र येडे.
कुत्रं लय भोकत आहे बाबा ते.
दत्ता कुठं आलाय का?
नाही ना आला.
ते गाडी घेऊन आलाय ते, दत्ता नाही आला.
का? भैया आला असं.
हा.
येईन ना, फोन लावून बघ.
जावा म्हणलं एखादा ड्रेस बिरेस आणा होतं.
ते काय केलं असं का?
हा, काय पैसे देते काय?
आता माझ्या म्हणजे काय?
हा.
पैसे देते काय म्हणजे तुला लाज वाटेल पैसे म्हणजे तुम्ही काम करा आणि मला पैसे मागा, म्हणजे मी काय करते काय कामाला?
दे ना पैसे कपडे आणायला. तू दे पैसे, चल दे, दे पैसे, चल पैसे दे, पैसे, हसू नको, पैसे दे.
हसू नको, पैसे दे पैसे. हा देते की नाही?
थांब जरा, दम धर ना. कुठं जायचं नाव?
पैसे दे चल. काय लोक?
9284.
92
84 25.
8425. लॉक लय
काय झालं?
लॉक लय भारी आहे म्हणलं.
असून देऊ आपला गरीब माणूस.
नमस्कार मंडळी.
शांत बस ना.
पैसे देते की नाही तू? दे पैसे दे चल. चॉकलेट आणाय पैसे दे चल. हा.
आमच्याकडे रुपया नाही राहिला. इतकं तर.
पैसे दे, पैसे देते की नाही तुम्हाला?
आज आम्ही गेलो हिरापूरला, त्या त्या चिंपणाला बघ.
हे आमच्या गावातले रील स्टार.
आज आम्ही गेलो हिरापूरला, त्या त्या चिंपणाला भलतं पाणी आलं. त्या चिंपणाला एवढं पाणी आलं, अख्खं हिरापूर पाण्यात गेलं. त्या त्या शेतकऱ्याचं भलतं नुकसान झालं. ते पण आज कसं पहिल्यापासून बघा ना. तर भावांनो, राम राम. सकाळी ठरल्याप्रमाणे आम्ही निघलो होतो हिरापुराच्या बैल बाजाराला. आता तुम्हाला माहिती आहे, काहीतरी असल्याशिवाय आपण. आज आम्ही गेलो हिरापूरला, त्या त्या
रील स्टार.
बघ किती पुढं गेला तो.
आ.
बघ ना किती पुढं गेला. जांभळं काढलं.
ते माया लय माग आहे.
आयुष्यात कुणाचं वाईट नाही पाहिलं.
हां, हे आपलं इन्स्टाचं अकाउंट आहे मित्रांनो, आकाश 5404. इन्स्टा. हे कॉमेडी बाज आपला व्हिडिओ आहे, कॉमेडी बाज.
दर्शन घेऊ मया नशिबात नाही वाटाले गावा आणि शेतातच कंड जिरून घ्यावा. अहो खरं म्हणालो सोयरे हो, मग कंडिशन लय अवघड हाय हो.
ही आपली गाडी.
धंदा वाटतो तेवढा सोपा नाही मित्रा, कारण किती जरी राग आला ना तरी लक्ष्मी जपण्यासाठी तोंडात साखर ठेवूनच बोलावं लागतं.
<coughs>